नाश्त्यासाठी किंवा लाईट डिनरसाठी अगदी झटपट होणारा प्रकार म्हणजे टोमॅटो ऑम्लेट. करायला सोपं, हेल्दी आणि टेस्टी असं टोमॅटो ऑम्लेट सगळ्यांना आवडतं. कोणाला ते मऊ लुसलुशीत आवडतं तर कोणाला खमंग कुरकुरीत. टोमॅटो ऑम्लेट करण्याच्या दोन्ही पद्धती आज आपण बघणार आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार, Kanchan Bapat recipesमध्ये तुमचं स्वागत. टोमॅटो ऑम्लेट करण्यासाठी बघा किती मोजकं साहित्य लागतं. सगळ्यात आधी आपण टोमॅटो चिरून घेऊ. टोमॅटो चिरण्यासाठी नेहमी असा सेरेटेड नाईफ वापरा, यामुळे टोमॅटो छान बारीक चिरता येतो. कोथिंबीर चिरून घेऊ. टोमॅटो ऑम्लेट करण्यासाठी अशी अगदी ताजी कोथिंबीर आणि मिरची हे दोन्ही पाहिजेच. मिरची जास्तीत जास्त बारीक चिरलेली असली की ती प्रत्येक घासात येते आणि त्याचा खूप छान स्वाद लागतो. ही फारशी जास्त तिखट मिरची नाही आहे, आवडीप्रमाणे तुम्ही जास्त तिखट मिरची वापरू शकता. आता आपण बाउलमध्ये एक वाटी बेसन घालू, मीठ, ओवा, हळद घालू. आपण मिरची घालतोय तरी लाल तिखटही घालू. थोडी जाडसर जिरं पावडर घालू. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊ. पीठ जेवढं घट्ट तेवढं टोमॅटो ऑम्लेट जाड होतं. हे पहा, चमच्याला असं कोटिंग येईल इतपत पीठ घट्ट असायला हवं. आता या चिरलेल्या मिरच्या, कोथिंबीर आणि टोमॅटो घालू. हा थोडा टोमॅटो आपण वरून घालू किंवा आवडीप्रमाणे पूर्णच टोमॅटो नंतर घालू शकता. तापलेल्या नॉनस्टिक पॅनमध्ये पीठ पसरवून घेऊ. त्यावर थोडा टोमॅटो घालून झाकण ठेवू. टोमॅटो ऑम्लेट खालून भाजलं गेल्यावर झाकणावरचं पाणी असं खाली यायला लागतं. आता झाकण काढून बाजूनी तेल सोडून ऑम्लेट उलटवून घेऊ. दुसऱ्या बाजूनीही तेल सोडून खमंग भाजून घेऊ. मस्त लुसलुशीत टोमॅटो ऑम्लेट तयार आहे. आता याच पिठात थोडंसं पाणी घालून आपण पीठ पातळ करून घेतलंय. आधी केलं होतं त्याच पद्धतीने ऑम्लेट घालू. पातळ पिठाच्या ऑम्लेटला अशी छान जाळी पडते आणि ते खमंग कुरकुरीत होतं. जर आधीच पिठात टोमॅटो घातला नाही तर पीठ वाटीनेही डोशासारखं पसरवून वरून टोमॅटो घालता येतो. ते जास्त सुबक दिसतं, पण चवीला हे असं आधी टोमॅटो घातलेलं ऑम्लेट जास्त छान लागतं. आवडीप्रमाणे तुम्ही या दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने टोमॅटो ऑम्लेट करू शकता. याशिवाय जर बेसन चालत नसेल तर मुगाच्या डाळीचं पीठ वापरूनही टोमॅटो ऑम्लेट करता येतं. या पद्धतीने नक्की करून बघा. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!